राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज गोवा, आपल्या शेजारचं राज्य गोव्यातल्या फोंडामध्ये घडलेली घटना आहे आणि ती घटना थोडीशी जीवाला चुरचूर लावणारी आहे, पण त्याच्यातून बोध घेण्यासारखा आहे समाजाला की जुनी माणसं म्हणतात आपले शब्द किंवा बोलणं हे शस्त्र आहे. इतकं वाईट एखाद्याला बोलू नका, इतकं वाईट अपमान करू नका की त्याला असं वाटावं की याला संपवतोच. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची घटना मीना आल्हाट आणि तिचा नवरा बाबू आल्हाट, बाबाजी आल्हाट ही कुटुंब राहतो, दोघं नवरा बायको. 8 वर्ष झाली, 10 वर्ष झाली लग्न, पण त्यांना काय मूलबाळ झालं नाही. सगळ्यांनाच काही अडचणी असतात, काही शुक्रजंतूची कमी असते पुरुषामध्ये, काही महिलांचा प्रॉब्लेम असतो बऱ्याच वेळा, गर्भाशयाची वाढ नीट झालेली नसते, अनेक कारणं आहेत मूल न होण्याला. कधी कधी सगळं ओके तरी मूल होत नाही, म्हणून तर आपल्याला म्हणतात दे वर्षाच्या हातात असा विषय असतो तो. म्हणजे सगळ्या गोष्टी अनुकूल असूनसुद्धा कधी कधी मूल होत नाही. आणि ती खंत ज्याला मूल होत नाही ती लोकं मनातून थोडीशी ती किती खुश दाखवत असले तरी त्यांना ती इच्छा असते किंवा ती आतून दुःखी असतात की पाठीपुटी एखादी मुलगी मुलगा काही का होईना पांडुरंगाने द्यायला पाहिजे. अशा प्रकारचं कुटुंब. आणि त्यांची जी शेजारी आहे त्यांचे ते जोडपरात होतं आणि त्यांना अमिता नावाची मुलगी होती, 4 वर्षाची. इतकी गोड मुलगी, इतकी चुनचुन बोलायची, एक नंबर ती मुलगी. आता ह्यांना मुलगा नाही म्हणलं हे काय करायचे की बाबा त्या मुलीत आपली मुलगी शोधायची, हे कुटुंब त्यांचं बरोबर आहे. मग काही खायला सांग तिला काही, आणि मग लहान लेकराचं पाखराचं गोड बोललो तर रानचं पाखरू जवळ येतं आहे. मग हे त्यांना त्या पोरीला जीव लावायचे, सगळे व्यवस्थित चाललं होतं. ही जी अमित आहे तिची आई, हिच्या डोक्यात थोडा फॉल्ट झाला. कसा झाला सांगतो तुम्हाला. जी गोड बोलती, काही घास केला, काही शिरा केला, काय तर ती त्याला खाऊ घालायची. ती मीनाबाई म्हणली, बया माझी पोरगी मी आई असून तिच्याकडेच जास्त असती. आता ती गोड बोलती म्हणते ती जास्त असती, काय सगळं चांगलं होतं, समजून घ्यायला पाहिजे ना. पण समजून घे, ती बाई कसली नाही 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 म्हणले ती बी तिला नाही पोरस्वार, आणि ती बाया माझ्या पोरला काय करणी करीन आणि माझी पोरगी तिचीच लागून राहायचीच नाही. तर काय वाटलं तिला कोणाला माहिती. बायांचं डोकं कधी कधी लय पुढं चालतं फास्ट आगनगाडीपेक्षा. ती म्हणली, हे बघ मिने, माझ्या पोरीशी बोलायचं नाही, तिथे यायचं नाही, तू तुझा उद्योग बघ, जाऊन दे गाडी. म्हणली काय झालं, माझं चुकलं का काय? काय नाही, माझी पोरगी आहे ना, माझं मी बघन काय असेल, अजिबात हे करायचं नाही. ह्यांना थोडं त्यांनी विषय जाऊन दिला. जाऊ द्या बरं, ते म्हणला नाही तर मग नाही बाबा, आता काय नाहीला औषध आहे का नाही म्हणले, जाऊ द्या बरं ते. बाबाजी म्हणला.
शेजारी शेजारणीची भांडणं व्हायला लागली नंतर. याचं कारण ती पोरगीच होती. ही आम्ही तर काय करायची, सवय लागली लहान लेकराला, अंगणात खेळत असली ना, ही बाहेर आली ना किंवा काय खात असली ना, ही काय नाही म्हणले तर ती पोरगी पळत जायची तिच्याकडे. आता ती काय लहान लेकरू आहे, ती काय असं बांधून थोडं ठेवता येते, ही काय 24 तास आहे तिची ना. ती तिकडे गेली की ही पटकून यायची की तिला बोलून घ्यायची, ओढून न्यायची, असं तसं चालू आहे. ही मीनाबाई गेली तिला म्हणायला, म्हणले तू एवढं आती नको करू, माणसाच्या पुढची तू असं नको करू, एवढं लहान लेकरू आहे, त्याला कायला ओढती, तिला कशाला दपाटा मारती, हं? तुझ्यासारख्या निपुत्रीनी मला तोंड बघायची इच्छा नाही, आणि तुझ्यासारख्या निपुत्रीनी ज्याला पुत्र नाही काय नाही, माझ्या पोरी तो काय करणे काय. आता बायांचं बोलणं भांडण तुम्हाला माहिती आहे, एकमेका झालं. तिथे ती शब्द आहे ना, चार माणसा शेजाऱ्या पाजारांना देखत निपुत्री निपुत्री. ह्या मीनाबाईला लय जोंबलं, ते एवढं जोंबलं की तिच्यातली माया ममता त्या मुलीविषयी सगळी निघून गेली. मानवी मेंदू फार विचित्र, अजून शास्त्रज्ञांना मानवी मेंदू कळणार, तुम्हाला आम्हाला काय कळणार आहे, कोण काय करीन जगात सांगता येत नाही. तिने ठरवलं, दोघांनावर बायको म्हणले हिमाल निपुत्री म्हणली, हिमाल निपुत्री म्हणली, हिमाल निपुत्री. आता काय बुवा म्हणली, हिला लय एक मुलगी हिला, हिला त्या पुरी जेव्हा उड्या मारते ना, या पुरीचाच काटा काढायचा. बघा, जी घास तिला बरवत होते दूध भात किंवा वरण भात, तेच त्यांनी विचार केला की पोरगी संपवायची. भयानक परिस्थिती. आणि मग असं म्हणलं, अरे म्हणलं हे अवघड आहे बुवा जरा. नाही नाही म्हणले काय अवघड नाही, तिला मला निपुत्री झालेलं बघायचं, हा माझ्यासारखीच तिला करायची, मला निपुत्री म्हणली. बरं, फेब्रुवारीचा महिना होता आणि फेब्रुवारी महिन्यात 4 जानेवारी 2025 या दिवशीची घटना आहे, थंडीची. तिने अंदाज घेतला, नवरा घरात, ही बाबाजी आणि ही मीनाबाई, अंदाज घेतला की ही कुठं जाते का. हिने आपलं दळण उचललं आणि दळायला गेली. पोरगी घरात होती आणि तिथे खेळतच होती, तेवढ्या तेवढ्या ती काय कुठं जात नाही. म्हणले आता दार उघडं आहे, त्या पोरीला येणे बोलावली भाऊ. ती काय रोज आलीच नेहमी. बोलून घेतली की पाटकुनी प्लॅस्टिकचा टप असतो बघा, त्याच्या साधारण 30-40 लिटर पाणी बसतो, मोठा टप असतो. आता बरेच लोक घेतात विकायला, ते गमेल्यापेक्षा 4 पट मोठा त्या प्लॅस्टिकचा टप पाण्याने भरलेला. ह्या बाबाजीनी आणि ह्या मीनानी दोघांनी मिळून पोरगी दाबून धरली आणि मुंडक्याकडून त्या पाण्यात घातली. बघा दुनिया, बघा दुनिया, ह्याला म्हणतात कलियुग. शेजारीसुद्धा काय काय विश्वास ठेवण्यासारखे नसतात, तुम्हाला सांगतो, कुठल्याही नीच पातळी जाऊ शकतात. यांनी ती बुडून मारली पोरगी, पण तेवढं करून थांबले नाहीत.
3 फरशा घराच्या उकारल्या आणि तिचा मृतदेह पुरून टाकून परत फरशा लावून घेतल्या. झाली पोरगी बेपत्ता. बेपत्ता झाल्यावर ती पोरगी काय कुठं गावाना. मग यांनी नवरा घरी आल्यावर मिसिंगची तक्रार केली. त्या परिसरात CCTV check केले, तिथं काही सापडाना. पोलिसांना एक एक सगळी सर्चिंग केलं त्यांनी तेवढ्या 8-10 तासातलं सगळं व्हिडिओ फुटेज. म्हणजे संशयास्पद वाहन दिसत नाही, ते कुणी मोटरसायकलवर नेताना दिसत नाही. जे काही घडलं असेल त्यांच्या ठोकताळे असतात पोलिसांचे की बाबा कितच काहीतरी घडलं असेल. मग सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी चौकशी केली. ते म्हणले त्यांची त्यांची भांडणं होत्यासारखं. शेजारी बरोबर खरं सांगतात आणि जास्तीत जास्त असं काळी देऊन पिटून द्यायसारखं पण सांगतात. तुम्हाला सांगतो, त्यांची लय भांडणं व्हायची. त्याला निमत्री म्हणली होती पहिले लय जुळायचं लय दोघ बायांनी तर क्लिअरच सांगितलं. महिला कॉन्स्टेबल गेल्या साध्या वेशात, म्हणले काय सांगायचे मॅडम तुम्हाला, लय गळायचं दोघीचं पार. हा टिंब टिंबमध्ये टिंब टिंब आणि आंबाट ढ्यान अशी त्यांची तरा होती. हा पण आता आहे ना त्यांची बांधायला ते 10-15 दिवस झाले चांगलं ते बांधणं चालायची. ही त्याला निपुत्री म्हणली ती जात येत नव्हती बघा. हा पण पोरगी इथं एवढ्या एवढं खेळती, काय लांब जात नव्हती कुठं. पोलिसांना क्लिक झालं, ते धडक त्यांच्या घरी गेले आणि सर्चिंग ऑपरेशन लाभावलं त्यांनी, म्हणजे अख्खं घर सर्च केलं. कपाट, आता तुम्हाला माहिती आहे का पोलिसाची नजर कशी असते बघा. जिथं तुमचा स्वयंपाक करायचं किचन बनवलेलं आहे त्या किचनच्या शेजारी भांडी असतात ठेवलेली सगळी, काय वाटी ताटल्या ही तिथं असतात का, तर स्वयंपाक करताना ते भांडं लगेच हाताला यावं हाताला यावं हा विषय असतो. कपाट कुठं असतं, कोपऱ्यात असतं या कपड्याचं. कपाटा शेजारी भांड्याचं तिकडे गेलं लांब. ते पोलिसांना वाटलं स्वयंपाक इथं करायचा आहे, आता समजा वाटी लागती पळी लागती, 15 पावलं चलत जायचं आणि तिथून पळी घेऊन यायची, हे काय त्यांना जोडा म्हणलं हे इथं पाहिजे. मग ती बघितलं तर बरोबर फरशात ती त्यांना थोडं उकारलेलं हे त्याला बसवलेलं दिसल्या, त्याला काही लिपून नव्हतं घेतलं. जमलं म्हणले, काढले बाहेर. याला नियती म्हणतात तुम्हाला सांगतो. पोलिसांना सुद्धा तशा प्रकारची बुद्धी पांडुरंग देत असं असं मला वाटतं. पण कसं आहे, लहान आत्म्याचा एवढा तळतळून मृत्यू ना एवढीच सोपी गोष्ट नाही. आणि मग काढली बॉडी बाहेर, PMला पाठवली. मग आरडण वरडण पण झालं कशामुळं, यांनी कबूल केलं की बाबा ही मला निपुत्री म्हणली म्हणून ते मारलं. आणि पश्चाताप आता दोघांना होतोय की आम्ही त्याला बरोबर आमच्या आईबापाकडे कमी आमच्याकडे जास्त राहिली आणि त्या मुलीला मारलं. इतकी नीच दुनिया झालेली आहे. एवढं सगळं प्राणीत नाही, एवढा सगळ्यात माणूस हा प्राणी लय नीच आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळे 100% विश्वास लाईफमध्ये कोणावर टाकू नका. हा माणूस आणि एवढं सगळं प्राणी पक्षी आहेत ना, त्यातली महत्त्वाची गोष्ट, कुणी पैसा कमवत नाही, माणसाला पैसा कमवायची गरज पडते आणि त्याच्यामुळे सगळं हे होतं आहे. पैसा कुठला प्राणी पक्षी पैसा कमवीत नाही, माणूस पैसा कमावतो. आणि पैसा कमावणे असा विषय की पैसा कमावण्यासाठी गोड बोलणे, स्वार्थी वृत्ती, हे सगळे जे आहेत ना हे पैशामुळे होत्यात. त्याच्यामुळं एक बुवा जंगली श्वापदापासून सावध राहा, पण माणूस अजिबात नको. रामकृष्ण हरी माऊली.